नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास 18 फेब्रुवारी वार मंगळवार रोजी घेऊन आलो आहे लोहा बैल बाजारमध्ये. बघून घ्या मित्रांनो, जो जुना बाजार आहे तो या ठिकाणी कशा पद्धतीनं भरला आहे आणि <clears throat> पलीकडे सुद्धा शेतामध्ये बाजार भरत आहे मित्रांनो, बघून घेऊया. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार भाव. मित्रांनो, आज 18 फेब्रुवारी 2025 वार मंगळवार रोजीच्या भाग एकला सुरुवात करत आहे. आज आपण आले आहेत कोणा दावण आहे बाबा?
पिराजी सरपंच.
पिराजी सरपंचाच्या दावणीला आलेले आहात. दादा, हे दाताला कसे आहात?
हे सहा सहा दात.
सहा दात. त्याची काय किंमत ठेवली?
याची एक नव्वद.
हा?
एक नव्वद.
1,90,000 रुपये. बघून घ्या मित्रांनो, समोरच्या पायाला वगैरे, पाठीमागचे समोरचे पाय बघून घ्या. 1,90,000 रुपये किंमत सांगाले. रंगा बाशिंगाला उंचीला समान असलेले जनावरात. दादा, कामाची फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी.
उमाट्या चालणार येळभर?
उभट उभट.
बरं बरं. यायचे काय सांगितले दादा?
त्याची एक साठ.
1,60,000. मित्रांनो, 1,60,000 सांगाले. दाताला?
सहा सहा.
सहा सहा दात आहे, पिवळ्या तांबड्या कलरमध्ये आहात. बघून घ्या समोरचे मागचे पाय. कामाची फुल गॅरंटी आहे?
फुल गॅरंटी.
बरं बरं. दादा, ह्याचे काय सांगितले?
त्याची 1.50.
हे 1.5 लाख रुपये. एक तांबडा एक पिवळ्यामध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या समोरचे आणि मागचे पाय. 1.5 लाख रुपये किंमत सांगितली. हे दाताला कशा?
हे नेटके कडदाती आले दादा.
कडदाताला नेटके आले तर कामाची फुल गॅरंटी?
हो, कामाची.
माऱ्या बशा, घुऱ्या झुल्या.
चालण्याची पूर्ण गॅरंटी.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा.
सगळी गॅरंटी, सगळी.
सगळी गॅरंटी. दादा, यायचे काय सांगितले?
त्याची 1.80.
1,80,000 म्हणाले मित्रांनो, बघून घ्या. दाताला सहा सहा दातात, समोरच्या पाठीमागच्या पायाला. अलीकडा पिवळा आहे, हे तांबडा आहे, बघून घ्या दोन्ही पण. यायची फुल गॅरंटी?
त्याची सगळी गॅरंटी.
दाताला सहा सहा म्हणजे?
दाताला सहा.
काय किंमत म्हणल्या?
त्याची 1.80.
1,80,000. यायची काय सांगितले?
त्याची 1.71.
1,71,000. मित्रांनो, लाल कंधारमध्ये प्युअर हात, समोरच्या पाठीमागचे पाय बघून घ्या. समान उंचीमध्ये रंगरंगोटी भाषी संपले. किती जोड्या हातात?
वरी आहेत, वरी आहेत की आणखी या भांडे पुसले.
बरं, ते आपलेच होय?
हो, आपलेच.
बरं बरं. दादा, याची काय किंमत सांगितली?
त्याची 1.60.
1,60,000 रुपये सांगायला. बघून घ्या मित्रांनो, तांबड्या बांड्या कलरमध्ये येतात. दाताला दोन्ही चार चार दात. बरं, चलो बरं यायला.
थोडा उंचीमध्ये फरक आहे याच्या, बघून घ्या. 4 फूट उंचीमध्ये फरक आहे, 4 फूट नाही, अर्धा फुटाच्या वर आहे फरक. बघून घ्या मित्रांनो, मागच्या समोरच्या पायाला. उभं कर दादा, उभं कर.
दोन चार हजार जातात.
एक हा बरोबर, एक कपाळाला मोर आहे. कामाची फुल गॅरंटी. समोरचे पाय वगैरे बघून घ्या मित्रांनो. काय किंमत सांगितली?
1.60 म्हणजे.
1,60,000. जरा जास्त व्हायलेत का?
देऊत ना जमून.
जमून देणार ना? बरं बरं. उभाट्या चलत नसतील हे.
हा, नाही नाही, बैठ बैठ उभा टाका.
चल हा, बरं. बघून घ्या मित्रांनो, जोडावर सारखा बसलेला जोड आहे. यायचं काय सांगितले तुला?
त्याचे 31.
1,30,000.
हा, हे आदत वासरा आहे.
आदत हात धर झुपलेले आहेत काय कामाला?
हो हो, वकराला झोपले जरा.
वकराला झुपलेले आहेत. बघून या आदतमध्ये 1,30,000 रुपये किंमत सांगायला.
हलका हलका झोपले.
ते हलके खोडाला चलतात समजा, पालत्या वकराला.
हो हो, पालत्या वकर.
याची काय सांगितले?
त्याचे 1.60.
1,60,000. हे दाताला आदत हात.
ही बी आदत आहे.
बघून घ्या मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीमध्ये अवदतमध्ये हात आहे. आजच्या बाजारचं विशेष आकर्षण आहे अवदतमधलं. एकदम पुट्ट्या गिट्ट्याला तयार असलेली जनावर आहात. गोम भोवरा बट्टा दावण काहीच नाही, एकदम तयारीमध्ये आहात. बघून घ्या मागच्या पायाला, समोरच्या पायाला. 1.60 मला काय तर पलीकडे यायचे बांगडी शिंगाचे
बांगडी शिंगाचे याचे त्याचे 1.40.
1,40,000. हे दाताला कशा?
हे नेटके आलेत करतात या.
कडदाताला आलेत. बघून घ्या मित्रांनो, समान उंचीमध्ये हात, बांगडी शिंगात आहे. एक गळ्याला मनेरी आहे. 1.60 म्हणल्या का?
हा, एक.
बर. हे कामाची फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी कामाची, चालण्याची, मारण्याची.
बरं बरं. हे ढवळ्याचे काय सांगितलं?
ते नाही आपले ते.
नव्हत काय?
नाही.
बघून घ्या मित्रांनो, एकूण किती जोड्या दादा? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 जोडी.
एकूण जोड्या 11 जोड्या.
11 जोडी 22 बैल आहे मित्रांनो. हे दावण पाठीमागून दाखवतो, तुम्ही बघून घ्या. इकडे भैया, हा ये, बघून घ्या संपूर्ण बैल पाठीमागून. बघ, पिराजी पाटील सरपंच यांच्या दावणी जनावर पाठीमागून बघून घ्या मित्रांनो. यांच्या समोरून बघत असताना संपूर्ण भाव दिलेले आहेत आपल्याला. मागच्या समोरच्या पायाला बघून घ्या. भैया मोबाईल नंबर सर.
हा, 85 30 85
85 30 85 30 85.
हा 43 49.
हा, 43 49. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला जमवून देतील ना?
हो, किमतीला कमी जास्त करून देतो.
हा, जास्त करू नका, कमीच करा.
हो, नाही, कमी करून देता हो.
बरं बरं बरं
पैसे असले नसते तरी काय हरकत नाही.
बरं बरं. उधार देणार, कामाला लावून पैसे भरोशानं.
हो, कामाला लावून मारण्याची पूर्ण गॅरंटी.
बरं बरं बरं. कामाची मारण्या झुलण्या घुरण्या बारा बट्टा सगळी खात्री. ठीक आहे ठीक आहे.
बघून घ्या मित्रांनो. दादा दाताला कसे आहात? तिकडे पुढे घ्या. चार चार दात मध्ये आहात. बघून घ्या समोरच्या मागच्या पायाला एकदम चल्या वडा पुढे. जोडावर पिवळ्या कलर मध्ये आहात मित्रांनो. बघून घ्या रंगा भाशिंगाला उंचीला सारखे असलेले जनावर आहात. काय किंमत ठेवली मामा? 1,61,000. बघून घ्या पिवळ्या कलर मध्ये समोरच्या मागच्या पायाला उभं राहण्यामध्ये कसे आहात. दाताला चार चार दात मला का? रंगा भाशिंगाला उंचीला समान असलेले जनावर हात दादा. कामाची कशा कशाला लावले?
खात्री. नांगराला, बैलगाडीला.
हा बर बर. नांगर बैलगाडी वखर आवताचे सगळी खात्री द्यायले. उभं करा की. बघून घ्या मित्रांनो, गोम भोवरा बट्टा काही बी नाही. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री देणार.
बारा बटा आपला.
मोबाईल नंबर सांगा.
87 67 58 80 65.
87 67 58 80 65. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देसाल की? थोडी जास्त वाटायला किंमत.
वस्तू बी आहे की हो.
बर बर. नाही जनावर चांगले आहात पण द्या जमून. यायचं काय सांगितलं?
1.15.
1,15,000. बघून घ्या तांबड्या जांभळ्या कलर मध्ये आहात मित्रांनो.
नंबर बिंबर ते इथं द्यायला.
बघून घ्या 1,15,000 किंमत सांगायला. होय किंमत काय यायची?
1.15 हो.
बर बर. दाताला आदत मध्ये हात समोरचे पाठीमागचे पाय जोडावर नाहीत की दादा?
अहो जातीवर नाही ते कलर जात आहे काय की.
बर बर. वडा पुढे. एक लाल कंधार मध्ये एक जांभळ्यामध्ये आहे मित्रांनो. बघून घ्या 1.15 सांगायला आदत मध्ये. कामाला धरलेत का? बरं बरं. लावून देणार. बांधून टाका. बघून घ्या मागच्या समोरच्या पायाला मित्रांनो. त्या अलीकडे तुमचेच होत? बर बर. हे मोठे
ते नाही, ते दुसरे आपले घ्यायला लागले.
यायचे काय सांगायला?
हे 90 हो.
90 सोडा. हे समोरच्या मागच्या पायाला बघून घ्या. 90 सांगायला किंमत. दादा शिंग कधी केलेत?
शिकायला दादा 15 दिवस झाले हो.
बर बर. दाताला
दाताला आदत आहे काय, दोन दात आहे काय अंडे?
दोन दात कोणता आहे?
दोन दात हे आहे, आदत आहे मागून.
दोन्ही चिमटायचे राहिले.
हा चिमटीले दोन्ही बी.
बघून घ्या मित्रांनो पाठीमागून. मोबाईल नंबर सांग.
89 99 05
89 99 0
हॉटेलवरती.
89 81.
89 99 05 89 81.
81.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार ना? ठीक आहे.
लावून द्या धावताला.
बर बर. जोडी बघून घ्या मित्रांनो, गोलेगावची होतं.
गोलेगाव.
दाताला सोडा. मग तांबड्या बांड्या कलर मध्ये तांबडा बांड्यात म्हणा की हे केस जातील की सगळे तांबडा येईल ना? बर, पिवळा होईल वाटायला मॅम म्हणाले. बघून घ्या समोरच्या मागच्या पायाला मित्रांनो. होय कलर कोणता होईल? पिवळा होईल का याचा? हा वडा पुढे. काय किंमत ठेवली?
75 जास्त व्हायले दादा? नाही काय जास्त? बघून घ्या, जोडावर सारखे हात मित्रांनो, बघून घ्या. उभं कर बा. झुपलेत काय कशाला? नाही काय? 75,000 म्हणाले तर. पोटाला दोन्ही बांडे हात, उंचीला वगैरे समान हात मित्रांनो, बघून घ्या. दादा, जास्त व्हायले, कमी करून द्यावं लागतात. मोबाईल नंबर सांगा. 9689088775. चलवा थोडं.
घे की इकडे जरा.
इकडेच इकडेच जाऊ द्या, जाऊ द्या बरं, जाऊ द्या. ए, कुठली होय? कारतळ्याची होय. बघून घ्या मित्रांनो, एक हरणा आणि एक तांबड्या कलरमध्ये हात. दाताला वडा बरं पुढे. चार चार दात मध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. काय किंमत ठेवली दादा? 1.45 म्हणाल्या. बर बर. मामा, थोडा लहान मोठा आहे काय? तांबडा ठोकर वाटायला जरा. हाय, इंच 2 इंच फरक आहे. कामाची फुल गॅरंटी. या की अलीकडे. बघून घ्या मित्रांनो, तांबडा एक हरण्या कलरमध्ये आहे. कारतळ्याचे म्हणल्या काय?
कारतळ्याचे.
बरं बरं. उमाट्यात चालतात का मला?
हो, बटे चालते.
बरं. मारा बशा, झुल्या घुऱ्या, बारा बट्टा?
सगळे बट्टे आमचे.
सगळी खात्रीशीर देणार?
हो.
थोडी जास्त वाटायला, जमवून देणार किंमत?
हो, जमून द्या.
मोबाईल नंबर सांगा.
सांग रे बा.
8788.
571013.
5710.
13.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमणार म्हणा की बा. ठीक आहे दादा, ह्याचे काय सांगितले?
1,50,000.
वडा पुढे. दाताला?
दाताला दोन दोन व्हायले.
दोन दातमध्ये बघून घ्या मित्रांनो, आदत आणि दोन दातमध्ये लाल कंधारचा आहे. 1.5 लाख रुपये किंमत सांगायलेत. कुठली होय जोडी? जोडी कुठली होय?
जोडी सावरगाव.
सावरगाव नसरत.
सावरगाव नसरत.
बर बर. उभं करा. कामाला धरलेले आहात?
हो, धरले.
कोणा कोणा कामाला धरले?
बैलगाडी, पेरणी.
बैलगाडी, पेरणी.
कोळपा.
कोळपाय गिळपाय सगळ्या कामाला. हे शांत आहात की मामा?
शांत एकदम गरीब.
मारा बशा, झुल्या घुऱ्या, बारा बट्टा सगळी खात्री. मोबाईल नंबर सांगा.
86.
86.
24.
24.
00.
00.
1802.
11 0.
1802.
1802. थोडी किंमत जास्त वाटायला, जमवून देणार की?
जमवून देऊ की.
हा, द्या. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून द्या. हे कोणाचे आहेत मामा? हो, भांड्यात मालक कुठे गेले? जेवण करा गेले. कोण आहे बायाला?
जेवाय गेले.
हे तांबडे भांडे बाहेर गेलेत मालक यायचे मित्रांनो, बघू. मामा, हे तुमचाच होय काय? बरं बरं. तांबड्या भांड्यात काय सांगायले?
त्याचे 65.
65,000 रुपये सांगायला. बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायाला मित्रांनो. कामाची फुल गॅरंटी मोहायची. बरं बरं. एक बार नंबर सांगा तुमचा अजून.
ते नंबर सांग.
हा, 7720.
7720.
हा, 772085.
85. 06 68.
06. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी होतील की? थोडी किंमत जास्त वाटाली 65 म्हणल्या नाही. कमी करून देणार. ठीक आहे, ठीक आहे.